सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. कुठल्याही साधनेची सुरुवात ही कष्टामधून, दुर्गम रस्त्याने, काट्याकुट्याच्या रस्त्याने होत असते. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू यांचा अवतार गुजरातमध्ये भडोच नगरामध्ये विशालदेव आणि मालनी माता या माता पित्यांच्या उदरी राजघराण्यामध्ये त्यांचा अवतार झाला. विशालदेव हे भरवस नगराचे प्रदेशाचे गुजरातचे राजे आणि त्यांच्या सुपुत्र युवराज हरिपाळदेव, या हरिपाळ देवाचे पतित उठवून परमेश्वराने अवतार घेतला ते श्री चक्रधर प्रभू. राजवाड्यामध्ये, राजमहालामध्ये असलेले हरिपाळदेव रामयात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये आले. श्री गोविंद प्रभू बाबांकडून ज्ञानशक्तीचा स्वीकार केला आणि ते तडक सालवर्डीच्या पर्वतावरती गेले आणि तिथे बारा वर्ष राहिले. सालबर्डीचा हा पर्वत अत्यंत दुर्गम, वृक्ष, नदी, पशुपक्षी, तेथील मूलनिवासी, आदिवासी, वनवासी, गोंड, भील, पारधी ह्या जनजातीचं त्या ठिकाणी त्या पर्वतावरती निवास. अशा त्या वन्य जमातीमध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू बारा वर्षे राहिले. बारा वर्षामध्ये अत्यंत कष्ट, परिश्रम, थंडी, वारा सहन केला परमेश्वराने श्री चक्रधर प्रभूंनी. त्या जनजातींच्या झोपडीमध्ये राहिले, त्यांच्यासह भोजन केलं. त्यानंतर श्री चक्रधर प्रभू विंझी गोंडवाडा, जो आजचा गडचिरोली आलापल्ली, चंद्रपूर, छिंदवाडा हे आजचे जे जिल्हे आहेत, हा संपूर्ण परिसर गोंडवाडा, विंजी गोंडवाडा ह्या प्रदेशामध्ये बारा वर्षे श्री चक्रधर प्रभू राहिले आणि तिथून तेलंगणामध्ये गेले आणि तेलंगणामधून श्री चक्रधर प्रभू महाराष्ट्रामध्ये आले आणि महाराष्ट्रामध्ये धर्मनिरूपणाचं, ज्ञान प्रबोधनाचं, ब्रह्मविद्याशास्त्र ज्ञानदानाचं कार्य सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी केलं आणि हा महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये हा ईश्वरीय धर्म महानुभाव पंथ स्थापन केला. सुरुवात ही अत्यंत दुर्गम प्रदेशामधून, काट्याकुट्यामधून आणि जे दीन दुःखी परित्यक्त आदिवासी वनवासी ह्या जनजातीमधून श्री चक्रधर प्रभूंनी धर्म संस्थापनेला सुरुवात केली आणि त्यानंतर हा सर्व प्रदेश येथील जनजातींचा उद्धार केला. या अरण्यामध्ये राहिले, या पर्वतावरती राहिले आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये येऊन आणि मग ब्रह्मविद्याशास्त्राचं निरूपण करून हा धर्म जो उभा केला, या धर्माची सुरुवातच अत्यंत कठीण आणि दुर्गम रस्त्याने झालेली आहे. तपश्चर्या ही दुर्गम, कठीण आणि कष्टदायक अशा रस्त्याने सुरुवात होत असते आणि त्याचा शेवट उच्च शिखरावरती होत असतो. साधकाचं जीवन हे जीवन साधकाचं जीवन हे कठीण रस्त्याने चालल्याने सफल होत असतं. साधकाचं जीवन हे कठीण आणि दुर्गम रस्त्याने चालून अंगी योग्यता येत असते साधकाच्या आणि नंतर मग त्याची साधना शिखरावरती पोहोचत असते. आजच्या परिस्थितीमध्ये ज्या प्रदेशामध्ये श्री चक्रधर स्वामी राहिले, जो प्रदेश सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या वास्तव्याने पदस्पर्शाने पुनीत झालेला जो प्रदेश आहे, तो प्रदेश म्हणजे सालबर्डीचा पर्वत आणि विंझी गोंडवाडा, चंद्रपूर, गडचिरोली आणि छिंदवाडा हा जो पर्वत प्रदेश आहे, हा पर्वत प्रदेश सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या वास्तव्याने पुनीत झालेला पर्वत आहे. वैनगंगेच्या काठावरती श्री चक्रधर प्रभू राहिले. आलापल्ली, गडचिरोली या भागामध्ये वैनगंगा नदी वाहते. या वैनगंगेच्या काठावरती श्री चक्रधर प्रभूंनी वास्तव्य केलेलं आहे. लीलाचरित्रामध्ये त्याचा उल्लेख आहे. म्हणजे जे रंजलेले आहेत, गांजलेले आहेत, जे दुःखी आहेत, जे त्रस्त आहेत, जे अज्ञानी आहेत, त्यांना सान्निधान देऊन आपल्या धर्माचं मर्म आणि रहस्य सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी त्या ठिकाणी प्रगट केलं आणि त्या प्रदेशातील जनजातींचा उद्धार केला.
आणि त्यानंतर इकडे नागर वस्तीमध्ये महाराष्ट्रामध्ये आले आणि त्याच्यानंतर लीळा चरित्र ग्रंथ आपल्याला आढळतो. परंतु हे बारा आणि बारा चोवीस वर्षाचा जो काळ आहे पर्वतावरती क्रीडा केलेला, विंझी गोंडवाडा ह्या वन्य जमातीमध्ये राहिलेला हा जो काळ हा अत्यंत महत्त्वपूर्ण काळ आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या अवतार कार्याची सुरुवातच ह्या प्रदेशातून झालेली आहे. परमेश्वराने प्राधान्य ह्या प्रदेशाला दिलेलं आहे. राजमहालामधून भरवस नगरावरून श्री चक्रधर प्रभू निघतात काय, महाराष्ट्रामध्ये रिद्धपूरला जाऊन ज्ञानशक्तीचा स्वीकार करतात काय, आणि तिथून सरळ सातपुडी सातपुडा पर्वताच्या सालबर्डीच्या पर्वतराजीत जातात काय, तिथे बारा वर्ष वास्तव्य करतात काय, विंजी गोंडवाड्यामध्ये बारा वर्ष वास्तव्य करतात काय, आणि अशा पद्धतीनं आपल्या जीवोद्धार कार्याला परमेश्वरांनी सुरुवात केली. आणि नंतर मग इकडे महाराष्ट्रामध्ये आणि प्रगत वस्तीमध्ये श्री चक्रधर प्रभूंनी कार्य आरंभलेलं आहे, केलेलं आहे धर्मसंस्थापनेचं. साधकाच्या जीवनाची सुरुवात खडतर अशा वाटचालीने होत असते. या खडतर वाटचालीमधून साधकाची योग्यता घडत असते. जर कुणी म्हणेल की आम्ही अगदी महामार्गाने अष्टभोगाच्या रस्त्याने जाऊन आम्ही साधक अवस्था प्राप्त करू, तर ते शक्य नाही. ती साधक अवस्था राहणार नाही. साधक अवस्थेचा प्रारंभच खडतर रस्त्याने होत असतो. खडतर रस्त्याने ज्या ज्यांचं साधक जीवनाचा आरंभ झालेला आहे त्यांना शेवटी परमेश्वराचे, समाजाचे आणि पंथाचे आभार मिळत आलेले आहेत. अधिकरणांचं जे काही पूर्वावस्था आम्ही पाहिलेली, आम्ही ज्या अधिकरणाच्या सान्निध्यात सहवासात राहिलेलो, कैवल्यवासी महाराष्ट्र अधिकरण बदनापूर निवासी कल्लूरकर शेवलीकर बाबा, त्यांचेच सत्शिष्य महान अधिकरण परमपूज्य कैवल्यवासी, त्यांच्याच गादीवर अधिष्ठित असलेले कृष्णराज शेवलीकर बाबा, हे अधिकरणाचं जीवन पूर्वावस्थेमध्ये फार कष्टमय आणि तपश्चर्यावान होतं. साध साधी राहणी, पोत्यावरती झोपणे, वृक्षांना खाणे, अगदी आश्रमासाठी लागणारे सरपण लाकडं फोडणे, पाणी वाहणे, दळणे, त्या काळामध्ये पूर्वीच्या काळामध्ये पिठाच्या गिरण्या नव्हत्या, दळणे, अशा पद्धतीचं कष्टमय जीवनामधून त्यांची साधक अवस्था घडलेली आम्ही डोळ्यांनी पण पाहिलेली आहे आणि ऐकलेलं पण आहे.
आजचे महान अधिकरण जाधववाडीचे बाबा, त्यांची पूर्वावस्था जर आपण पाहिली तर पायी पायी भ्रमण करत ते महाराष्ट्रामध्ये गावोगावी जात, भिक्षा मागत, गावाच्या बाहेर विजनाला जात, तिथं शास्त्र अध्ययन करत, त्या ठिकाणी भोजन करीत, स्मरण करत आणि अशा पद्धतीनं या परिभ्रमणामधून अत्यंत कष्टसाध्य तपश्चर्या कष्ट घेऊन त्यांची साधक अवस्था सिद्धीस गेलेली आहे. आणि मग अशा साधकांचं उत्तरावस्था वैभवशाली असते. आज आम्ही साधू संतांनी अगदी सुखासीन जीवन, सर्व काही सुखसुविधांनी युक्त असे जीवन याची अपेक्षा करून आम्ही राष्ट्र राज्य महामार्गाने सुखासीन जीवनाच्या रस्त्याने जर आम्ही वाटचाल सुरुवात केली तर आमची साधक अवस्था ही सफल होणार नाही, आम्हाला ईश्वर प्राप्त होणार नाही. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं एक प्रसिद्ध सुवचन आहे की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू म्हणतात की सुख साधने देवो न पविजे नायका. सुखा साधनाने कुणाची तपश्चर्या सिद्धीस गेलेली नाही, कुणाची साधक अवस्था घडलेली नाही आणि कुणाला ईश्वर प्राप्त झालेला नाही. आणि म्हणून ज्याला साधक व्हायचे, ज्याला परमेश्वर मिळवायचा आहे, ज्याला सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंची कृपा प्राप्त करायची आहे, त्याच्या भक्तीची सुरुवात खडतर काट्याकुट्याच्या रस्त्याने करून आणि प्रयत्नाने परमेश्वराचं ज्ञान, सेवा हे प्राप्त करून जो आपल्या साधक जीवनाची सुरुवात करतो, पुढे चालून त्याचा जीवनकाल वैभवशाली राहतो, तो ईश्वर प्राप्त करू शकतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.